हाय मित्रांनो, तर चला आता आपण चाललोय मार्लेश्वरला. हे बघा, हे आमचे पंटर आहेत. आता अचानक भेट झाले, तर मार्लेश्वरला जातोय. मार्लेश्वर तुम्हाला दाखवतो कसं काय. हा बघा माझा मित्र तेजस भाई, हे दत्ताराम भाई येत आहेत पाठवून. तर आपण मार्लेश्वरला जाऊन फुल एन्जॉय करायचे. बघूया, मार्लेश्वरला फर्स्ट टाइम जातोय, कधी गेलो पण नव्हतो. हे बघा, असे बोमट आहेत. हे इथे आमच्या काकाचं दुकान आहे. इथे. आज आमचं मोठी मेहरबानी, पाऊस पण कमी आहे. फिरायला जायचं ठरवलेलं आणि पाऊस पण कमी आहे आज. हे इथे देवरुखला अचानक यांची भेट झाली. 4 वर्षाने आज भाऊ भेटलाय. मस्त की फिरायला जातोय. हा बघा ससा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. दिसला काय? गेला तो गेला. आता आपण आंगवली चालू आहे. हे बघा मित्रांनो, देऊळ, हे देऊळ आहे आंगवलीतलं. तुम्हाला बाहेरूनच दाखवतो. येताना जर का जमलं तर मग आपण येऊ मार्लेश्वर देवालय. येताना आपण त्या देवळाला भेट देऊ, बघू. हे बघा आमच्या कोकणातला स्वर्ग. कोकणात एकदा बघा कसं येऊन कसं वाटतं मस्त आहे की हिरवगार पावसात. कोकणातली मज्जा ही सर्वात भारीच आहे. हे बघा, तिकडे एक नदी आहे, ती नदी दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. पुढे इथून कुठं दिसली तर दाखवतो तुम्हाला. हा मार्लेश्वरला जाण्याचा मार्ग आहे. हे बघा कसं वातावरण आहे, मस्त की सुंदर डोंगर आहे.
बोंडे आलं, बोंडे, बोंड्यात आलोय आपण आता. हे बघा, मस्त वाटतंय. नारळाची झाडं पण बघा कशी लावलेली आहेत. आणि अशाच तऱ्हेने आम्हाला रस्ता मस्त पैकी भेटलाय. तर जाताना आमची हालत बेकार होणार आहे. हे बघा, आमचे पाठून पंटर येतात आहेत. हलू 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 येतात आहेत. या, हलू हलू या. हे बघा, काका मशीन गवत कटिंग करतात आहे. काका हे कुठे दिसत नाही, तेव्हा काका दिसले काय? रस्ता लय भारी आहे. आलाय बरा जरा रस्ता आलाय बऱ्यापैकी. हे आमचे ड्रायव्हर तेजस लिंगायत, त्यांच्यावर जातो आम्ही फिरायला. त्यांची अचानक भेट झाले. त्यांनी आम्हाला देवरुखा तिथं वडापाव खाताना बघितला नाही, ते आता आमच्या पाठोपाठ आले आणि तिथं आम्हाला भेटले. पाठलाग सोडला नाही नाही आमचा. वडापाव खातो तिथं वडापाव फेकून दिला नाही, खास फक्त दोस्तासाठी. तर तुमचा पण कोण असा दोस्त असेल तर त्याला टॅग करा. वातावरण आहे. जाताना जाताना काय पाऊस भेटत नाही, येताना काय माहिती पाऊस भेटतोय की नाही, पण जाताना तरी पाऊस नाही आहे. ते मस्त वाटतंय पुढं. हा एक आनंदच वेगळा असतो कोकणात फिरायला जाण्याचा. तर तुम्ही पण हा आनंद घ्यावा अशी विनंती करतो तुम्हाला. हे बघा आमची नदी. ही बघा कोकणात नारळाची झाडं कशी लावलेली आहेत. ही बाग आहे मोठी एक.
काजू पण आहे.
कोकणात जास्त झाडं दिसणारी ती म्हणजे नारळाची. हे बघा आपण आलोय आता.
बोला ना.
काय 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 बोलतोयस रे? हा हा भिजवला नाही ड्रायव्हरने, भिजवला ना सगळं आम्हाला. सावधान, पुढे गाव शाळा आहे, वाहने सावकाश चालवा. हे बघा साफसफाई चालली शाळेच्या साईडला. ही शाळा मारळगावची शाळा आहे. आता आपण मारळगाव मध्ये आलोय.
कसं वाटतंय आमच्या कोकणातलं मारळ गाव? घरं पण बघा अगदी कशी सुंदर, रस्त्यालाच आहे, रस्त्यालगतच. तरी आपल्याला काय अजून कुठं बैल वगैरे काय दिसलेच नाही. पुढं बघू ते पण कुठे असले तर. हा बघा, याला कामं नाही, सगळ्यांना आवाज मारत येतोय बोंबलत. ते असे आमचे दोस्त आहे, कोण भेटेल त्याला आवाज मारायचा, तो ओळखीचा असो किंवा नसो. याला बघा, याला मस्ती आले, हा आम्हाला भिजवतोय. भिजवण्यासाठी आमच्या पुढे आला, काय त्याचा फायदा नाही झाला, आम्ही साईडून गेलोय.